एस टी महामंडळानं ज्या पद्धतीनं प्रवाशांना कॅशलेसची सुविधा उपलब्ध करून दिली आहे, त्याच धर्तीवर आता ठाणे परिवहन सेवेतून देखील नव्या वर्षात प्रवाशांना कॅशलेसची सुविधा उपलब्ध करून दिली जाणार आहे. त्यासाठी ठाणे परिवहन सेवेनं अभिव्यक्ती स्वारस्य देकार मागवलेत. ज्या संस्था विविध सोयीसुविधा उपलब्ध करून देतील त्यांच्या माध्यमातून ही सेवा सुरू करण्याचा परिवहनचा प्रयत्न असणार आहे. ठाणे परिवहनच्या ताफ्यात सध्याच्या घडीला तीनशे पंचवीसच्या आसपास बस आहेत. त्यातील तीनशे बस रस्त्यावर धावत आहेत. या बसमधून रोज अडीच ते तीन लाख प्रवासी प्रवास करतात. ठाणे परिवहनच्या ताफ्यात टप्प्याटप्प्यानं इलेक्ट्रिक वातानुकूलित बस देखील सहभागी होत आहेत. त्यातही परिवहनच्या बस ठाण्यातील अंतर्गत मार्गाशिवाय बोरिवली, मुंबई, भिवंडी मार्गावर देखील धावत आहेत. सध्या परिवहनकडे एक हजाराच्या आसपास E T V M machines आहेत, ज्यात तिकीट मिळतं. परंतु त्यासाठी प्रवाशाला खिशात पैसे ठेवावेच लागतात. काही वेळेस सुट्टे पैसे नसल्यास वाहक आणि प्रवासी यांच्यात खटके देखील उडाल्याचं चित्र दिसतं. परंतु आता टी एम टीमध्ये प्रवास करताना सुटे पैसे नसणं किंवा रोख स्वरूपात पैसे नसले तर या नव्या डिजिटल मशीनच्या माध्यमातून ऑनलाईन पेमेंटची सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे.